कुठेही वायफट खर्च होऊ नये, हे त्यामागची भूमिका आमच्या सर्व संचालक मंडळाची आहे. आणि म्हणून परवा आम्हाला मिटिंग आम्ही घेतली कृषी प्रदर्शनच्या संदर्भात, त्यावेळेस श्री मोहिते म्हणाले की आम्ही चहा सुद्धा पित नाही. त्यावेळेस मी म्हणलं चहा नाही बाबा, आता आम्ही जेवण देतो, बरोबर आहे का? आणि म्हणून आम्ही सगळ्यांना फोन करून पत्रव्यवहार करून आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आणि स्नेहभोजन आणि आपला मान सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आपल्याला बोलवलं. शेवटी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेले पाच सात वर्ष आम्ही सगळेजण पूर्वी या ठिकाणी जुन्या संचालकामध्ये मामा आहेत आणि बाकीचे सगळे आता नवीन अण्णा पाठीमाग आमच्या बी अगोदर मार्केट समितीमध्ये आहेत. नवीन सर्व मंडळी परत यावर्षी नवीन जुनी करून गेल्या सहा महिन्यापूर्वी परत निवड वास्तविक पाहता ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालू होण्यापूर्वी आमच्या हातामध्ये आल्यानंतर इथं कर्ज होतं, ते कर्ज फेडण्यासाठी म्हणून संचालक मंडळाने प्रयत्न केला आणि ग्रामीण भागातील मुला मुलींना, महिलांना, या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीतरी माहिती मिळाली. मार्केट कमिटीमध्ये हा विषय बऱ्याचशाच लोकांना इथं काय चालतं हे सुद्धा माहीत नसतं. शेतकऱ्यांच्या महिला आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, परंतु शेतकरी एकटा येतो, त्याच्या भावाला सुद्धा माहीत नसतं की मार्केट कमिटीमध्ये कारभारी असतो तो त्या मार्केट कमिटीमध्ये येतो. त्या निमित्तानं मार्केट कमिटीमध्ये चालणारा कारभार जो असतो, बऱ्याचशा आता तरुण पिढीला नांगर काय माहीत आहे, पलटी नांगर काय आहे ते माहीत नाही, फणाचा अवजार काय माहीत नाही, नांगरतात कसं माहीत नाही, हा बैल कोणत्या जातीचा माहीत नाही, घोडा कोणत्या जातीचा माहीत नाही. आतमध्ये गेल्यानंतर काय वेगळे वेगळे शेतीच्या माध्यमातून जे काय तिथं अवजार असतात त्याची माहिती या तरुण पिढीला मिळाली पाहिजे. या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, गोरगरिबाची मुलं त्या ठिकाणी शिकतात, त्यांना व्यासपीठ काय माहीत नसतं, व्यासपीठावर कसा कार्यक्रम होतो, लाईफमध्ये आपल्याला काय आनंद मिळतो, मोठ्या व्यासपीठावर आपल्याला काय आनंद मिळतो, इतर मुलांना शिकून आपल्याला त्यातनं काय घेता येईल, हा उद्देश ठेवून आम्ही मार्केट कमिटीच्या सर्व संचालक मंडळांनी निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक वर्षी आपण कृषी प्रदर्शन या ठिकाणी घेऊया. या ठिकाणी प्रत्येकाला समाधान होईल. या ठिकाणी आल्यानंतर महिलांसाठी काही कार्यक्रम आपण घेतले जातात. बऱ्याच वेळा वर्षे वर्षे महिलांना घरातून बाहेर सुद्धा पडता येत नाही. जवळपास कार्यक्रम असला तर ती महिला म्हणते बाबा ठीक आहे इंदापूरला आणि तुम्हाला आम्हाला सिंगापूरला नेत नाही, कमीत कमी इंदापूरला तर. आणि म्हणून इंदापूर या मार्केट कमिटीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम घ्यावा हा आमचा त्यामागचा हेतू आहे. आणि त्याच्यामध्ये हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता म्हणून तुमची आम्हाला गरज लागते.
बरोबर आहे का? तुम्ही जाहिरात केली तर लोकांना, खेड्यापाड्याच्या लोकांना माहीत होतं. आणि माहीत झाल्यानंतर या मार्केट कमिटीमध्ये जे जे काही कार्यक्रम असतील ते पाहण्याचा आनंद या ग्रामीण भागातील महिलांना, पुरुषांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्याला, सर्व मुलांना, मुलींना, सगळ्यांना या ठिकाणी घेता येतो. आणि त्यासाठी म्हणून आपण हे कृषी प्रदर्शन घेतलेलं आहे. आता नेमकं असा विषय त्याचा सांगतो, अण्णांनी सांगितलं मग आमची संचालक मंडळाची चर्चा झाली. हा आता वैयक्तिक आमचा सत्कार आहे, बरोबर आहे का? शेवटी कृषी उत्पन्न बाजार समितीचा अण्णा आपली चर्चा झाली मामा, बरोबर आहे का? कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आम्ही तुमचा सत्कार चोवीस तारखेला, म्हणजे तो आम्ही त्याच्यामध्ये काय हे करायचं नाही, आपला नॉर्मली सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने बी आपला त्या ठिकाणी केला जाईल. प्रमुख कटकट बगलर सोडून आम्ही सुद्धा सगळे आता एकत्र आलो, बरोबर आहे का नाही? सगळ्यांना बोलवले आम्ही. आलाय कुठे असलं कुठे काय मग तसंच उद्या सुद्धा एक दोन नाव चिठ्ठी टाकून द्या, कसं द्यायची द्या. आमच्या उद्याच्या ह्याच्यामध्ये त्या दोघांचा एक वेगळा सत्कार की जेणेकरून गावा तालुक्यामध्ये डॉक्टर असतील, म्हणजे वकील वकिलांचं राहिलं की वकिलांचं एखादं घेतलंय का? हा, एक आपण वकील वकिलांचं बी एखादं डॉक्टर, त्याचप्रमाणे जनावरांचे कोण चांगले डॉक्टर असतील या ठिकाणी, पत्रकार, आदर्श शिक्षक, शेती पिकवणारा, केळी पिकवणारा, आणि आपलं ते बी राहिले बरं का, पशुसंवर्धनच्या कोट्याचं नाव मला ऐकायला मिळालं नाही, कोणाचा पत्ता सांगा, ते एक राहिले आणि घेतलं होतं. हां, तर यांना सगळ्यांचा आपण तिथं मान सन्मान केला पाहिजे. तालुक्यातल्या मुलांना, महिलांना, सगळ्यांना माहीत झालं पाहिजे हा आमचा पत्रकार एक आदर्श पत्रकार या तालुक्याचे, आदर्श शेतकरी, या सर्वांना माहीत होण्यासाठी म्हणून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे की उद्या चोवीस तारखेला सुद्धा आपण यावं आणि अठ्ठावीस तारखेला सुद्धा आपण सर्वजणांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवावं. शेवटी आणि मी परवा सांगितलंय नीलकंठ, तुम्हाला बी मी परवा सांगितलंय हो का, माझा प्रश्न असतो ते वैयक्तिक आहे, मी काय मोठा पदाधिकारी नाही, मी कुठल्या पदावरती नाही, मला काय सरकारच्या योजना तुम्हाला देता येत नाही किंवा मार्केट कमिटीचं तुम्हाला मला वेगळं काय कोणाला करता येत नाही. मी सांगितलं तुम्ही पत्रकार म्हणून माझा असतात, माझी वैयक्तिक मदत राहील, बरोबर आहे. आणि मी मागं राहुलला सुद्धा भेट झाली सहा महिन्यापूर्वी, माझी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की एक बांधा दोन बांधा, पण माझं म्हणणं आहे की एकच बांधा.
तर आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण वेळात वेळ काढून शेवटी हे कसं असतंय माहीत आहे का नेमकं आणि हे सगळे की हे प्रेम आहे आणि शेवटी प्रेमानं तुम्ही आला याचं मला आम्हाला म्हणजे भरपूर हे आणि एवढ्या संख्येनं उपस्थित राहिला हे महत्वाचं आहे. काही एक दोन जणांच्या कोणाच्या अडचणी असेल, कोण बाहेर गेले असेल तर जवळजवळ सगळेच राहिले. अजून कोणाचा सत्कार हे राहिला असेल तर हे सांगा तुमच्या ह्याच्याप्रमाणे. माघारीनं कोण आले का? आपण आता जेवण करू. व्हेज व्हेजची व्यवस्था पलीकडच्या ठिकाणी केली आहे, नॉनव्हेजची व्यवस्था ही या ठिकाणी केली आहे. उद्या असं नको तुम्ही पत्रकार आहे आमच्याबद्दल ते चाललं ते मसुबाचं बोकड नाही, बरोबर आहे का? म्हणजे ह्याच्यासाठी आम्ही का सेपरेट तुमच्यासाठी वेगळं हे केलेलं आहे. हा नाही नाही मसुबाला आम्ही तुमच्या का तिकडे का म्हणजे मी ठीक आहे, तिथं त्याचं दोन तास झालेलं आहे, पण सेपरेट तिथं आहे. तर शिंदे साहेबांनी सगळ्या मार्केट केलेलं. नाहीतर परत म्हणायचं घ्यायला आम्हाला सत्कार केला, आम्हाला मान सन्मान केला आणि आम्हाला देवाचा तर प्रसाद खाल्ला पाहिजे, त्यांना काय तुम्ही कंटाळून हे होणार नाही. तर आम्ही या ठिकाणी वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि आम्हाला तुमचं सहकार्य जसं पाठीमागच्या काळात पाहिलं या कृषी उत्पन्न बाजार समितीचं भविष्य काळामध्ये या ठिकाणी राहावं. आता जाहिरातीचा प्रश्न येतो तर ते बी समजूतदारीने घ्यावा की शेवटी इकडे बी खर्च असतो आणि वर्षभरामध्ये किती खर्च करायचा ह्याला मार्केट कमिटीला मर्यादा आहे. जेव्हा एक कोटी रुपये जर काय धान्य विकावं तेव्हा एक लाख रुपये या कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळतात, त्याच्यातून ती कृषी उत्पन्न बाजार समिती चालते.